नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवतो आहे. काय आंब्याच्या सीझनमध्ये काय कामामध्ये व्हिडिओ बनवणं पण होत नाही. आता थोडंसं काम कमी झालं आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवतो आहे. तर तुम्हाला आज बागेचा आता पूर्ण आंबा काढणं झालं आहे. आंबा काढणं होऊन पण 15 दिवस झालेत. यावर्षी जवळपास 22 टन आंबा निघाला. त्यात 12 टन दशेरी निघाला आणि 10 टन केशर. आपल्याकडं पूर्ण मिळून 2200 झाड आहेत आणि पूर्ण एरिया 7 एकरचा. पण 7 एकरमध्ये मी दोन्ही बाजूनी रोड सोडलेले आहेत. 15 बाय 5चं लागवड. झाडं जवळपास दोन्ही अर्धे अर्धे म्हणजे 1100 1100. तर एवढे दाट झाले होते ना, आत्ता जे तुम्ही मला बघताय तर हे इथं असा उजेड तर नव्हताच नव्हता. मग त्यात काय झालं, ह्यावेळेस चिकट्या पडला होता. चिकट्या पडला तर कितीही काय केलं तर हटतच नव्हता. लगातार 2 दिवसाला फवारणी मारल्यासारखं मारले तरी पण काही जातच नव्हता. त्याच्यानंतर मग गेला कसा तरी गेला. त्यानंतर त्या चिकट्याचा जे चिकटपणा असतो तो आंब्याच्या तोंडाला थोडा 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 राहिलेला. ते दिसत तर काही नाही आपल्याला, पण तो राहिलेला. मग मध्येच ह्यावर्षी जे अवकाळी पाऊस होता, 15 दिवस होता आणि खूप मोठा होता. तर त्या पावसाच्या गडबडीनं नंतर मला आंबा थोडासा लवकर काढावा लागला. जे की आत्तापर्यंत आंबा चालायचा ते मला काढून टाकावा लागला. झाडावरचा काढला, बेभावामध्ये बिटवर दिला. 60 रुपये म्हणजे 1200 रुपये कॅरेट केशरला लागला भाव. मग तो 22 किलो असेल कॅरेट, 23 असेल, काय पण असेल, 1200 रुपये कॅरेट. आणि दशेरीला लागला 1400 रुपये कॅरेट, म्हणजे जवळपास 55-60 रुपये ॲव्हरेजमध्ये गेला समजू आपण. बाकी बराचसा माल मी स्वतः विकला. त्यात विकलेल्या ह्याच्यामध्ये केशरला जे चिकट्या होता वर तोंडाला, तर त्यांनी पिकल्याच्या नंतर वरचं तोंड खराब करून टाकून दिलं. माझ्या हिशोबाने नाही म्हणलं तरी एक 3 एक टन माल तर वेस्ट गेला असेल, आरामशीर गेला असेल, 3 टन गेला असेल. आता मला सांगा, आपण वर्षभर मरमर करायची आणि त्यानंतर बेभावामध्ये बीटावर द्यायचा 50-60 रुपये भाव, म्हणजे काहीच नाही, एकदम बेकार. त्यात सरसकट मला माल काढावा लागला पावसाच्या भीतीनं. त्यात बराच परिपक्व व्हायचा पण बाकी होता आणि बराच परिपक्व झालेला 200, 250, 300, 400 ग्रामपर्यंतचा माल, पण सगळाच सगळा उचलून काढून टाकला. बरं, एवढा माल काढायचा, कॅरेटची व्यवस्था नाही, कॅरेट सीझनमध्ये कॅरेट अवेलेबल नसतात, शॉर्टेज असतं कॅरेटचं. तर मी एक 150 किलोमीटर लांबून कॅरेट मागवलं आहे, ज्याची बाजारमध्ये एरवी किंमत असते एक 125 रुपये, 150 रुपये, ते भेटले मला 280 रुपयानं प्लस त्याचं भाडं. म्हणजे कसा कसा आपला पैसा वाया जातो. तर ते झालं. त्यानंतर गोदाममध्ये टाकावं तर गोदाम किती भरणार तुम्ही, अशक्य गोष्ट. तरी मी 2 गोदाम भरले होते जे पिकवायला टाकलेले, दोन्ही गोदाम गजागज भरलेले. आणि त्यानंतर माल तोडून बिटेवर न्यायला, त्याच्यासाठी पण आपल्याला नाही म्हणलं तरी एक 100 कॅरेट लागतात. ते म्हणजे सगळी धावपळ धावपळ, जे 25 लाख रुपये व्हायचे हातात 12 लाख रुपये आले. 25 लाख रुपये कमीत कमी ह्यावेळेस होत होते, कमीत कमी माझ्या हिशोबाने. कारण की आम्ही कुठलाही आंबा 100 रुपयाच्या खाली विकला नाही Dasheri, आणि keshar 150 रुपयाच्या खाली विकला नाही. भाव चांगला, पण वन टाईम एवढा माल काढून कुठं घालणार? बाजारमध्ये बरेच जणांनी 100 रुपयांनी पण विकला keshar, पण आम्ही नाही विकला. आणि Dasheri तर 100च्या खाली विकलाच नाही, कारण की क्वालिटी आपली खूप छान असते. बरं, हा झाला ह्या वर्षीचा हिशोब. हां, दुसरी गोष्ट आपण काय सांगत होतो की चिकट्या पडलेला, चिकट्या हा जातच नव्हता. 3-4 फवारण्या केल्या कंटिन्यूमध्ये, मग चिकट्या काही कमी झाला, पण चिकट्या फळावर तसाच राहिला आणि तो पिकवण्यामध्ये आपल्या त्यांनी फळ 3 टन फळ खराब करून टाकून दिलं जवळपास. तो झालं. चिकट्या का जात नव्हता, तर हे जे म्हणतात ना अतिघन लागवड करा, मग फळं जास्त येतील तुम्हाला, जास्त रोपं बसतील. मला सांगा, 5 फुटावर आंब्याचं झाड असतं का हो? कापूस लावताना 5 बाय 5 लावायला तर, आणि आंब्याचं झाड 5 फुटावर असतं का?
आता कोणाला काय म्हणायचं ते म्हणा, पण माझं तर स्पष्ट मत आहे, तुमची रोपं विकण्यासाठी इतरांचा खड्डा खणू नका, त्याची गार खणू नका. अशीच पाहिजे तर रोपाची किंमत जास्त घ्या, काय पण करा, पण त्याला गलत निर्णय देऊ नका. एवढं गच्च गच्च बाग असते का हो? बरं, तो भाग झाला. त्यानंतर चिकट्या जात नाही, काहीच नाही, नुसता धिंगाणा धिंगाणा. एकतर आंबा गेला, पैसे गेले, वर्षभराची तुमची मेहनत गेली, झाडं नुसते रोगी, एकाला धरला काही रोग का दुसऱ्याला लगेच, कारण की पूर्ण गच्च जंगलच. मग ह्या वर्षी आपण निर्णय घेतला की काय होऊ जात, आपल्याला बाग विरळ करायची. सरळ सरळ ही बघा, एक 10-12 फुटाची झाड असतील आरामशीर किंवा जास्त पण असतील. ही झाडं आपण कापून टाकली, मधली सरळ कापली. 8 वर्ष ज्या झाडांना आपण मोठं केलंय, लहानाचं मोठं केलंय, त्याला असं पूर्ण बुडातून कापून टाकून दिलंय. किती वाईट वाटलं असेल हो. ह्या बागेत मी तुम्हाला दाखवतो तर सगळीकडे तुम्हाला उजेड दिसते किंवा बाग पूर्ण दिसते. हेच 8-10 दिवस अगोदर तुम्हाला आतलं काहीच दिसत नव्हतं. ज्या झाडांना सूर्यप्रकाश नाही, काहीच नाही, ते कसे हे होतील झाडं? रोग कसा हटेल? मध्ये जर कुठलाही रोग घुसला ना तर बाहेरच निघत नव्हता. हे बघा चिकट्या, पूर्ण फवारणी केल्याच्या नंतर मग जळून काळा पडलाय. दुसरं एक झालं, काही झाडांना फळं खूप येतात, मग त्याचा साईज वाढत नाही. साईज वाढत नाही, पण विरळ केल्यावर साईज वाढतो हे मलाही माहिती आहे. पण आलेलं फळ काढायचं म्हणलं तर खूप अवघड जातं. मग ती साईज छोटा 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 राहिला, मग त्याला कस्टमर घ्यायला थोडंसं हे करतं, घेत नाही. हा प्रकार दशेरीमध्ये झाला जास्त. मल्लिका आमचा एवढा टॉप क्वालिटीचा आहे आमच्याकडचा, पण त्याचा तर भाव काय लागला माहिती आहे का? 800 रुपये कॅरेट, म्हणजे 40 रुपयाच्या आतच भाव. आता हे जर असं झालं तर काय बागा करायच्या हो? तर माझं तर स्पष्ट मत आहे, एवढे असं जवळजवळ नका करू आणि रोगाला निमंत्रण देऊ नका.
दूर दूर लावा, 20 बाय 20 लावा, जेणेकरून तुम्ही मेंटेनन्स कमी पण केलं तरी काय फरक पडत नाही, त्याला फळ येतच. येईल थोडंसं कमी येईल, काय फरक पडतंय? काय फरक पडत नाही. पण कमीत कमी झाड निरोगी राहील, त्याची ग्रोथ चांगली होईल. उगी गच्च गच्च लावायचं आणि नंतर परेशानी करून घ्यायची. काय कुठली पद्धत आहे मला माहिती नाही, पण मला जे वाटतंय, माझा अनुभव जे वाटतंय तर त्याच्यावर मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही बाग लावत असाल तर बिलकुल लावा. मी गेल्या वर्षी 14 एप्रिलला पंढरपूरजवळ एका सरांची बाग आहे, ती 7 बाय 12वरची बाग आहे. त्यांनी नर्सरीचं काम करतात, पण एक वर्ष फळ धरली होती, फळं खूप आली होती, पण त्यांना चिकट्यानेच घेरलं होतं. तर ते म्हणले मला ह्या 15 दिवसामध्ये जवळपास 3.5 लाख रुपये फवारणीला लागलेत. मी ड्रोनने फवारण्या केलेत कंटिन्यूमध्ये, दर 2 दिवसाला, दर 2 दिवसाला ड्रोनने फवारणी केलीत. आता जर त्यांच्याकडं तर यंत्रणा होती, ठीक आहे, माझ्याकडं पण यंत्रणा आहे म्हणून ठीक आहे, पण तुमच्याकडं काय होणार आहे? परिपूर्ण बी तुम्ही किती गेला तर एवढं शक्य आहे का हो? मग आपल्या हाताने आपण का करायचं आहे असं? सरळ 20 बाय 20वर लावा, खूप चांगलं राहील. आता ही बघा ना, आता ही 15ची ओळ आहे, 15ची ओळसुद्धा समोरून भिडले, एकामेकाला भिडली. ही 15चीच ओळ आहे, 15 फूटचं अंतर आहे ह्या झाडाचं आणि ह्या झाडाचं, पूर्ण भिडून गेले. मग ही काय पद्धत काय आहे? मग 20 बाय 20वर लावा, खूप छान राहील. आणि आणखीन एक छोटंसं एक उदाहरण सांगतो. आमच्या घराच्या मागे, गावामध्ये घराच्या मागे एक आंब्याचं झाड आहे. एकाच्या घराला एकच झाड आहे, आजूबाजूला काहीच नाही, आजूबाजूच्या घरामध्ये कोणतंही झाड नाही. तर म्हणजे आणि त्या झाडाला दरवर्षी फळं येतात आणि फळं लगडतात. तरी एका झाडाला म्हणजे हिशोबाने एक 2-3 हजार आंबा तरी आरामशीर निघत असेल. त्याला कसलंच खत नाही, पाणी नाही, काय नाही, फवारणीसुद्धा नाही. तर त्याला 3000 फळं येतात दरवर्षी, न फवारता, न खत टाकता. तर मग आपल्याला काय अडचण आहे? आंबा हे वृक्ष आहे, त्याला वृक्षासारखंच वाढू द्यावं. ही आता ही आहे बघा, हे 5 फूट मधलं त्याचा डिस्टन्स मी 10 फूट केलं आहे त्याला. आता 10 फूट केले तरी हे पूर्ण पॅक. काही काही ठिकाणी तरी मी ह्यावेळेस 15 फूटचं अंतर केलं आहे, 20 फूटचं अंतर केलं आहे. म्हणजे आतली 2 झाडं काढलेत, 3 झाडं काढलेत.
ह्याला हवा लागते, मोकळी हवा फिरली पाहिजे ह्याच्यामध्ये, तर तुमची बिमाऱ्या खूप कमी होऊन जातात. फळं पण चांगले देतात हो, काय फरक पडत नाही. आणि तुमचं मेंटेनन्स खूप कमी होऊन जातं, तुमच्या फवारण्या कमी होऊन जातात. ह्यावर्षी मी गेल्या वर्षी हे जीवामृतचं टँक लावलं आहे, पृथ्वीराज स्लरीचं आहे. खूप छान रिझल्ट आहे. ह्याच्यामध्ये एक आहे की पूर्ण फिल्टर होऊन आपल्याला जीवामृत मिळतं. 1600 लिटरचं आहे. फर्स्ट टाईम 1000 लिटर पहिलं भेटतं, 1000 लिटर. नंतर आणखीन पाणी भरायचं, आणखीन दुसऱ्या दिवशी काढायचं, दुसऱ्या दिवशी आणखीन 1000 लिटर मिळतं. छान, खूप छान रिझल्ट आहे. आणि विशेष म्हणजे बरेचसे गांडूळ तयार झालेत शेतामध्ये आता, म्हणजे चांगलेच. तिथं जिथं आउटलेट धुवून बाहेर होतं ना, तर तिथं तर असं तुम्ही हात घातला तर गांडूळच गांडूळ निघतात, एवढे गांडूळ तयार झालेत. ती वरची दाखवलेली मी अगोदरची ती बाग आहे दशेरीची, आणि इकडे आहे खाली केशरची बाग. हे पण बरेचसे झाडं आम्ही कापून टाकणार आहे मधले मधले. ह्याला पण एक एक झाड उडवणार आहे आणि 10 फूट अंतर करणार आहे ह्याचं पण. काय फरक पडत नाही, झाडं कमी झाले तर काय होतील, झाडं मोठे तर होतील. एक बघा, 1 ते 2 बहार तुम्हाला घेता येईल, जर जवळजवळ लावलं तर नंतर तुम्हाला काय घेता येणार नाही. बरं, किती छाटणार हो, दरवर्षी छाटायचं म्हणजे त्याला रोग होणार नाहीत का? माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला तर तुमचं तुम्ही बघून घ्या, मी माझा अनुभव सांगतोय. पूर्ण बाग गच्च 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 होऊन जाते, झाडात झाडं झाडात झाडं. चला, बाकी तर मी पूर्ण सांगितलं आहे. यावेळेस फळ खूप छान होते, क्वालिटी एकच नंबर होती, खूप खूप मस्त होती. केशर तर अतिसुंदर. आणि दुसरी गोष्ट, केशर ह्या वेळेसचा मी आजपर्यंत पहिली वेळेस बघितला एवढा सुंदर आंबा. 400-400 ग्राम, 500-500 ग्रामपर्यंत आंबा होता, खूप छान होता. ही आउटलेट आहे बघा जीवामृतचं, म्हणजे धुवून जेव्हा आपण काढतो ना तर त्यावेळेस सगळं इकडे निघून जाते, उरलेला सगळा वेस्ट. तर ह्या इथं तर पूर्ण गांडूळच गांडूळ भरले सगळीकडं. ह्या जीवामृतसाठी मी देशी गाय घेतलेले आहे, एक गीर आहे, एक लाल कंधारी आहे. त्याचं गोमूत्र लागतं आपल्याला, त्याचं शेण लागतं, त्याच्यासाठी गाय घेतलेलं आहे. जेवढं केमिकल मुक्त करता येईल तेवढा प्रयत्न चालू आहे. हां, दुसरी गोष्ट तर आंबा लावताय ना, तर कडेने असं लिंबू लावा ना, आणि ह्या लिंबापासनं 20 फूट जवळ काही पण लावू नका. तर ह्या वर्षी मला लिंबू जवळपास 2 लाख रुपयाचं झालं असेल. कंटिन्यू लिंबू चालू आहे आणि सगळ्यात मेन लिंबाचा भाव 20-25 रुपयाच्या खाली नाहीच. आता मी रोज आत्ता सध्या लिंबू देतो आहे, मी बाजारमध्ये नेऊन दररोज देतो आहे. आमचं गाव छोटंच आहे, त्याच्यामुळे जास्त लिंबू पण जात नाही. रोजचं एक 4 कॅरेट म्हणजे 100 कसं हो 100 किलोच्या आसपास दररोज लिंबू देतो आहे. 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये असा भाव लागत आहे. चांगला आहे ना हो, काय हरकत आहे. रोजच्या रोज काही ना काही ते पैसे यायले. आणि अख्खा उन्हाळा माझ्याकडे लिंबू होतं. मागच्या वर्षी नव्हतं, पण ह्यावर्षी अख्खा उन्हाळा लिंबू होतं माझ्याकडं. <clears throat> लिंबाचे पण चांगले पैसे होतील. ह्यावर्षी मी माणूस पण वाढवले आणखीन, म्हणजे कामाला शेतामध्ये. आमच्याकडं पगारी कसं असतं तिथं पूर्ण पगार ॲडव्हान्स द्यायची पद्धत आहे इथं. 2 लाख रुपये जोडीला नवरा बायको आणि पूर्ण 2 लाख रुपये ॲडव्हान्स. त्यांना पण अडचण असते, सोडून द्यात. बाकी तर 10-12 लाख रुपये, 12 लाख रुपये आलेत ह्यावेळेस, पण अपेक्षा 25ची होते. चला पुढच्या वर्षी बघू काय फरक पडते. आता ह्या वर्षी तर आपण झाडं पण कमी केलेत आतले, तर रोगराई कमी होईल आणि पुढच्या वर्षी आणखीन स्टॉक करायला थोडंसं गोदाम वाढवू. चला, धन्यवाद.